पुणे महानगरपालिकेकडून करण्यात आलेल्या पुणे दर्शनामध्ये कर्वे स्मारकाचा समावेश करण्याची मागणी होत आहे. स्त्री शिक्षणासाठी अतुलनीय कार्य करणाऱ्या महर्षी धोंडे केशव कर्वे यांचा जीवन प्रवास म्हणजे एक संघर्षच. स्त्री शिक्षणासाठी पुढाकार घेतच विधवा विवाह परंपरा घालून देणारे महर्षी कर्वे हे समाजाला चांगल्या रीतीने समजायला हवेत. या उद्देशाने पुणे मनपाकडून चालू करण्यात आलेल्या पुणे दर्शन मध्ये या स्थळाचा समावेश करण्यात यावा अशी मागणी संस्थेकडून करण्यात येत आहे.
भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वेंनी स्त्री शिक्षणासाठी जे अतुलनीय कार्य केलं त्याची माहिती समाजाला व्हावी याकरता महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेने 2007 साली हे महर्षी कर्वे स्मारकाचं उद्घाटन केलं आणि यामध्ये महर्षी कर्व्यांच्या विषयीची सर्व माहिती या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. नवीन पिढीला या महर्षी कर्व्यांच्या स्त्री शिक्षणाबाबतच्या कार्याची माहिती या स्मारकामधून निश्चित स्वरूपात होईल असा आम्हाला विश्वास वाटतो. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की या स्मारकाचा समावेश पुणे दर्शनची जी महानगरपालिकेची बस आहे त्या महानगरपालिकेच्या बसच्या स्थळांमध्ये या महर्षी कर्वेंच्या स्मारकाचा समावेश होणं आवश्यक आहे की जेणेकरून पुण्यामध्ये पुणे पाहण्यासाठी जे पर्यटक येतील त्यांना देखील पुण्यामधलं हे जे महत्त्वाचं स्थळ आहे महर्षी कर्व्यांचं स्मारक त्याची माहिती व्यवस्थित होऊ शकेल.